Panhala नगरपरिषद निवडणुकीच्या अर्ज माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवशी नगरपरिषद परिसरात उमेदवार आणि कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. निवडणुकीसाठी नगरसेवक पदासाठी अडुसष्ट तर नगराध्यक्ष पदासाठी पाच उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले होते. नगराध्यक्ष पदाच्या लढतीमध्ये तिघांनी माघार घेतल्यानं जनसुराज्यच्या जयश्री पोवार आणि अपक्ष सुधा भगवान यांच्यात नगराध्यक्ष पदासाठी थेट दुरंगी लढत होणार आहे. Panhala नगर परिषदेसाठी वीस नगरसेवक तर थेट जनतेतून नगराध्यक्ष पद निवडण्यात येणार आहे. नगरसेवक पदाच्या वीस जागांसाठी तब्बल ब्याऐंशी अर्ज दाखल झाले होते. छाननीनंतर नगराध्यक्ष पदासाठी पाच अर्ज तर नगरसेवक पदासाठी अडुसष्ट अर्ज शिल्लक राहिले होते. आज झालेल्या माघारी प्रक्रियेत नगराध्यक्ष पदाच्या पाच पैकी तिघांनी माघार घेतल्यानं आता नगराध्यक्ष पदासाठी दोन अर्ज शिल्लक राहिलेत. त्यामध्ये जनसुराज्य पक्षाकडून जयश्री प्रकाश पोवार आणि अपक्ष सुधा सुहास भगवान यांच्यात नगराध्यक्ष पदासाठी दुरंगी लढत होणार आहे. तर नगरसेवक पदासाठी वीस उमेदवारांपैकी सहा ठिकाणी बिनविरोध नगरसेवकपदी निवड झाले आहेत. त्यामध्ये प्रतीक्षा वराळे, प्रियांका गवळी, सतीश भोसले, रामानंद पर्वत गोसावी, अशिफ मोकाशी, सखाराम काशीद यांची नगरसेवकपदी बिनविरोध निवड झाली आहे. त्यानंतर उर्वरित चौदा प्रभागात एकूण बत्तीस उमेदवार नगरसेवक पदाच्या रिंगणात उतरणार आहेत. काही प्रभागात दुरंगी तर काही प्रभागात तिरंगी लढती होणार असल्यानं चुरस वाढली आहे. आजच्या माघारीच्या शेवटच्या क्षणापर्यंत बिनविरोध निवडीसाठी प्रयत्न करूनही त्याला यश आलं नाही. त्यामुळे नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी होणारी बिनविरोध निवडीची आशा फोल ठरली आहे.